दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. डोंबिवलीमध्ये एका महिलेने इमारतीच्या चौथ्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. एकाने ही घटना कॅमेऱ्यामध्ये कैद केली आहे. कौटुंबिक वादामुळे या महिलेनं आत्महत्येचा प्रयत्न केलाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रीती उमा भारती असं या आत्महत्या करणाऱ्या महिलेचं नाव आहे. ठाणे शहर पोलीस आयुक्तालयाअंतर्गत येणाऱ्या डोंबिवली मानपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली आहे. व्हिडिओ दिसल्याप्रमाणे महिला आधीच रेलिंगच्या मागे उभी असल्याचं दिसतंय. काही लोक तिला उडी मारण्यापासून रोखण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत, परंतु तिनं कोणाचंही ऐकलं नाही. शेजारचे लोक ओरडत असताना तिने उडी मारली. त्यांनी ही घटना पाहून धक्का बसलाय. महिला उडी मारताच ती जमिनीवर पडते आणि आदळल्यानंतर लगेच बेशुद्ध होते. या घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. मानपाडा पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. मिळालेल्या माहितीनुसार महिलेवर मुंबईतील रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. कौटुंबिक वादातून महिलेनं टोकाचं पाऊल उचललं आहे, अशी माहिती समोर आली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.